अहो शांते, ए शांते, शांते, ए शांते.
काय झालं म्हटलं? कायले मोठ्या मोठ्या कलाकार आले हा? असं वाटते का गावाच्या बाहेरच चालला म्हणलं तुमचा कला. कोणतं काम आहे?
अहो शांते, मी का म्हणतो, मोठे पाटलाचा ट्रॅक्टर सांगून देतो म्हणलं, कल्टिवेटर करून टाकतो म्हणलं वावरात. ते संभार टाकायचा आहे ना आपल्याला, मग संभार टाकाले जागा तर क्लिअर करायला लागेल ना, कल्टिवेटर मारून देऊ. हा ते काय तर वेचवाच करून घेऊ म्हणलं, कचरा कुचरा मजूर सांगून म्हणलं न, त्याच्यानंतर म्हणलं संभार टाकून देऊ.
अहो काय त्या संभाराच्या नांदी पडता तुम्ही? बाजारामध्ये जाण तर दहा रुपयाची एवढी मोठी जुडी भेटते. हा कोणी विचारून नाही राहिलं मला संभाराले, ढेबेत राहिले नाही विचारत मला टमाटरले. कायले ते संभार फमार टाकता?
अहो शांती, संभार आले आता भाव नाही आहे ना, तर दीड महिन्यामध्ये आपला संभार येते. त्याच्यानंतर म्हणलं संभाराला भावच भाव आहे. हा कार्यक्रम राहते, लग्न वग्न तर भाव तर राहतेच ना, म्हणून म्हणतो दोन किलो टाकून देतो.
पहा मग आता तुमच्या मनाला काय पडते तर टाकून द्या मला दोन किलो. आता भाव नाही आहे, त्याच्यानंतर तर भाव भेटणारच ना, टाकून द्या ना मग.
ठीक आहे, मग जातो म्हणलं आता मोठे पाटलाच्या घरी, ट्रॅक्टर सांगून देतो म्हणलं कल्टिवेटरचा. न उद्या म्हणलं दोन चार बाया घेऊन तू म्हणलं कचरा वचरा वेचून टाकतो. मी परवाच्या दिवशी म्हणलं पाणी वाणी ओलून घेईन न दोन किलो म्हणलं संभार आणून टाकून देईन म्हणलं, फकून देईन.
ठीक आहे ना, सांगून द्या मला ट्रॅक्टर. पण मजुराची गॅरंटी आहे नाही, उद्या येते का नाही येत तर. कारण की ऊन म्हणलं स्नान तर पुरायले, कडक ऊन तर पुरायले, तर आता वावरात येते का नाही येत तर मजूर तेवढं माहित नाही.
हो शांती, दुपारी ऊन राहते, सकाळी नाही राहत. सकाळी म्हणलं थंडीच राहते ना, तर अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मजुराच्या हातून ते कचरा कुचरा वेचवाच करून घे, एका दिवसात होऊन जाते म्हणलं उद्या.
ठीक आहे, मी संध्याकाळी जाऊनच पाहतो म्हणलं ते मंगलाच्या घराकडे. ते जर खाली असन, कोणाच्या कामाला जात नसन तर तिला सांगून देईन. एक कोणता आहे, एक मी आहे, होऊन जाते तिघीनं कचरा वेचवाच करून.
हो होते म्हणा तिघीनं, हा जास्त काही मजूर सांगू नको, होऊन जाते तिघीनं. तर मी जातो म्हणलं आता ट्रॅक्टर सांगून देतो म्हणलं मोठ्या पाटलाच्या घरी जाऊन.
ठीक आहे, जा लवकर. जेवण नाही करत काय?
अहो शांती, पहिलं ट्रॅक्टर तर सांगू दे. हा ट्रॅक्टर सांगून देतो, मग येतो घरी, मग जेवण करतो, मग वावरात जातो ढोऱ्याला चारा पाणी करायला.
ठीक आहे, तसं करा मग, जा लवकर.
कुठं चालला का शांताराम भाऊ एवढ्या घाई घाईनं चालला कुठं? नाही का देवलाल भाऊ, येतो म्हणलं मोठे पाटलाच्या घरून. ते म्हणलं ट्रॅक्टर सांगायचा, कल्टिवेटर करायचा मला, ते सांभाळ टाकतो म्हणलं दोन किलो. हा होऊन जाते म्हणलं पैसे उन्हाळ्यामध्ये बसल्यापेक्षा घरी, म्हणून ट्रॅक्टरनं कल्टिवेटर करून टाकतो. तर मोठे पाटलाच्या घरी चाललो आहे.
अगा शांताराम काका, मोठे पाटलाच्या घरी जाऊन काही फायदा नाही आहे.
बेले का झुम्मर, मोठे पाटलाच्या घरी जाऊन काही फायदा नाही म्हणजे काहून का झालं?
शांताराम काका, तू कल्टिवेटर करायला ट्रॅक्टर सकाळी जाऊन आला मोठे पाटलाच्या घरी, मग ड्रायव्हर नाही म्हणलं मोठे पाटलापाशी. हा चालवून कोण म्हणलं ट्रॅक्टर?
बेले का पागलासारखी गोष्ट काय करू राहिला बे झुमरे? मोठे पाटलाचा ड्रायव्हर तू आहे ना ट्रॅक्टरवरचा, मग काय लिहिले का पागलासारखी गोष्ट करतो बे? काय फिरलाय का बे तो डोकसं?
शांताराम काका, मोठे पाटलाची ड्युटी सोडली म्हणलं मी. आता मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर मी आहे नाही म्हणलं ड्रायव्हर, ते सोडलं म्हणलं काम आता मोठे पाटलाच्या घरून.
काहून बेले का झुमरे, काय झालं म्हटलं मोठे पाटलासोबत? हा कायले म्हटलं काम सोडलं?
शांताराम काका, मला एक गोष्ट सांग, त्याच्या ट्रॅक्टरवर म्हणलं मी सात वर्षापासून ड्रायव्हर पणा करून आलो आहे, पण कधी म्हणलं प्रॉब्लेम येऊन नाही दिला मला त्याच्या ट्रॅक्टरला, कधी कमी जास्त झालं नाही.
ठीक आहे ना, काही कमी जास्त नाही झालं. अबे पहिलं ते मुद्दा सांग म्हटलं, काय झालं? हा मुद्दा सांग, पॉईंटवर ये पहिलं.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, पॉईंटवरच येतो म्हणलं आता. आता मला तू एक गोष्ट सांग, मला तर पैशाचं काम पडलं तर मी माझ्यावाल्या कामाचे पैसे मागणार आहे का सांगतो आता.
हो बरोबर आहे ना. आता काम पडलं तुला पैशाचं ना, तू याला कामाचे पैसे मोठे पाटलाकडे आहे तर मागा तर लागा ना. हो ते बरोबर आहे ना तू याला गोष्ट.
अरे बाबा तो बरोबर आला बरोबर आहे म्हणून, पण मी मोठे पाटलाच्या घरी दोन दिवसा पहिले गेलो होतो माझ्यावाले पैसे मागायले, तर मोठे पाटील म्हणे कोणतं काम आहे तुला पैशाचं, हा धरून धरून म्हणे तू पैसे मागतो म्हणे मला, तर आज पैसे नाही म्हणे माझ्याकडे, तर घेऊन जातो म्हणे आठ दिवसात पैसे. मग आता तू सांग खरोखर काम करी का मी त्याच्याकडे?
नाही हे गलत केलं म्हणलं मोठे पाटलानं. नाही तू यावल्या कामाचे पैसे तू दररोज मागो का काही करू, तू याला कामाचे पैसे होते, तू दोन दिवसा पहिले पैसे मागितले, तुला काम होतं तर द्यायला पाहिजे होते पैसे मोठे पाटलानं.
बरोबर आहे का सांग आता तू? हा आता पाहतो मला मोठे पाटलाला ड्रायव्हर आता ट्रॅक्टरवर कोणी भेटत नाही मला ट्रॅक्टरवर ड्रायव्हर. आता फिरते मला गलीला इकडल्या तिकडं ड्रायव्हर आहे का ड्रायव्हर आहे का म्हणून मला विचारलं मला अजून एक दोन वेळा, पण मी म्हणलं मोठे पाटलाले मी आता म्हणलं येतच नाही मला तुमच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर बरा करायला. आता पहा म्हणलं तुम्हाला कुठे भेटेल ड्रायव्हर तर.
जाऊ दे झुमऱ्या, मी बोलतो म्हणलं मोठे पाटलासोबत का झुमरले बाबा त्याच्या कामाचे पैसे देऊन द्या म्हणून. हा तर करशील ना म्हणलं ड्रायव्हर पण मग.
अरे नाही मला शांताराम काका, आता मोठे पाटील पैसे देईन तर सोनाही देईन मला, एक करोड रुपये देईन तरी म्हणलं मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर मी ड्रायव्हर बरा करत नाही, मोठे पाटला ट्रॅक्टर चालवत नाही मला मी आता सोडलं मला मी मोठे पाटलाचं काम.
ठीक आहे बा, आता तू ऐकतच नाही तर आता जाऊन पाहतो म्हणलं मोठे पाटलाच्या घरी, आता काय म्हणते ना काय नाही तर आता जातं लागणच ना, येतो म्हणलं भेटून.
ठीक आहे शांताराम काका, भेटून येऊन जा, काम होते तर हा तुझ्या मनाला शांती होत ते, जा भेटून येऊन जा.
मोठे पाटील हे ट्रॅक्टर वय का काय होय?
कोण बिले का जबऱ्या, का झालं?
मोठे पाटील ट्रॅक्टरचा म्हणलं स्टेरिंग आहे ना स्टेरिंग हे घुमत नाही ना बरोबर, इकडे फिरत तिकडे जाते आणि तिकडे फिरत इकडे येते.
अबे जबऱ्या, त्या पोट्ट्यानं म्हणलं झुमऱ्यानं खराब करून टाकलाय लेकानं ट्रॅक्टर. हा कुठं घाले कुठं नाही तर माहित नाही. एक वेळा म्हणलं त्या झाडामध्ये घालून दिला होता लेकानं ट्रॅक्टर, तेव्हापासून ते स्टेरिंग आणि ट्रॅक्टरचं ते म्हणलं इकडल्या तिकडे होते.
मोठे पाटील या ट्रॅक्टरचा स्टेरिंग पहिलं दुरुस्त करायला लागते रे बाबा, नाही तर ट्रॅक्टर म्हणलं घुसून म्हणलं कायच्यात बी नदी नदीत. हा पहिलं दुरुस्त करायला लागते बाबा याले.
पहिले काय जबऱ्या चालत असेल तर पाय ना बरोबर. मले सकाळी म्हणलं एक माणूस भेटायला आला होता दुसऱ्या गावचा, मोठे पाटील म्हणले मला कल्टिवेटर करायचे म्हणे आज, तर तिथं जा लागते तुला आज ट्रॅक्टर घेऊन, तर पाय म्हणलं जमत असेल तर.
ठीक आहे मोठे पाटील, तसं चालवतो म्हणा मी बरोबर ट्रॅक्टर, तसं काही एखादा म्हणा म्हणा इकडे तिकडे काही घुसत नाही ट्रॅक्टर, मी तेवढा एक्सपिरियन्स माणूस आहे.
ते बोल का शांताराम भाऊ, कुठं का कुठं चालला म्हणलं? ते पाटील तुमच्याच घरी आलो ना, आता कुठं जाणार आहे म्हणलं, इकडं काही रस्ता आहे का दुसरा जाले? तुमच्याच घरी आलो. बोल मग कोणतं काम होतं? काही नाही हो मोठे पाटील, मला अशी गोष्ट समजली का बुवा तुमच्या ट्रॅक्टरवर म्हणलं ड्रायव्हर नाही आहे, इथं तर म्हणलं झबऱ्या दिसू राहिला तुमच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हरपणा करायला. ते पोट्टं झुमऱ्या भेटला होता मला रस्त्यामध्ये, तो म्हणे मोठे पाटलानं मला पैसे नाही दिले तर मी ना मोठे पाटलाचा ट्रॅक्टर सोडला म्हणे, ड्रायव्हरपणा करत नाही म्हणे, आता कामं सोडून दिलं म्हणे मोठे पाटलाचं. झुमऱ्या भेटला होता का रस्त्यामध्ये? ते एंटम कोटलं लेकाचं, हा माय हेड दिमाग लेकाचा भुसा भरला लेकाच्या डोक्यामध्ये. माय बी मला असा म्हणत होता का तो क मोठे पाटलाला ड्रायव्हर भेटत नाही ट्रॅक्टरवर. अबे तुझ्यासारखे हजार नाही लाख येते म्हणलं इथं ड्रायव्हर. हा ह्या झबऱ्या भेटला म्हणलं आता मला ड्रायव्हरपणा करायला.
नाही ते काय म्हणलं ते त्याच्यासारखे मला हजार भेटते हजार. पण मोठे पाटील अरे झालं का पैशासाठी म्हणे भाऊ तो पैसे दिले नाही म्हणे मोठे पाटलांना कामाचे तर. शांताराम भाऊ तुम्हाला आता एक गोष्ट सांग, सकाळ झाली दररोज दररोज कचालला पैसे मागाली, सकाळ झाली कचालला पैसे मागाली. अरे ती कायची डेंग डेंग होय दररोजची म्हणलं हे पैसे मागणं. हा परवाच्या दिवशी आला म्हणलं दोन दिवसा पहिलं मायापाशी मोठे पाटील म्हणे मला कामाचे पैसे पाहिजे म्हणे. अबे म्हणलं परवाच्या दिवशीच म्हणलं तुला पैसे नेले का दोन दिवसा पहिलं, अजून तुला पैसे लागतेच का? तर त्याला म्हणलं आठ दिवसात देतो बा. तो डायरेक्ट म्हणते का म्हणते म्हणले क मी कामावर येत नाही बा तुमच्या आता. अबे जा म्हणलं लेका नाही येत तर. मोठे पाटील झुमऱ्या तुमच्याकडे ट्रॅक्टरवर सात वर्षापासून काम केलं ना ते ना, एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहे तो, अनुभवी माणूस आहे. ह्या झबऱ्याला का समजते काले ट्रॅक्टर तरी चालवता येते काले?
शांताराम काका तुला मला कधी म्हणलं ट्रॅक्टर चालवताना पाहिलंच नाही का? इथं दस चक्का टेम्पो ऑटो सगळं चालवतो मी, ट्रॅक्टर वॅक्टर सब. मा तुला पाहिलंच नाही भावा अजून.
ते म्हणलं शांताराम भाऊ आता भेटला ना ड्रायव्हर, हा चालवते म्हणलं तो जबऱ्या ट्रॅक्टर. तू सांग म्हणलं कसं काय ना केलं? अहो मोठे पाटील मला संभार टाकायचा म्हणलं माझ्या वावरात, तर कल्टिवेटर करायची होती म्हणून तुम्हाला विचारायला आलो. काय का बा ट्रॅक्टर खाली कल्टिवेटर करून द्या म्हणलं एक दोन घंटे. शांताराम भाऊ दुसऱ्या गावातला माणूस सकाळीच मायापाशी आला होता, ट्रॅक्टर पाहिजे म्हणे कल्टिवेटर करायला, तर त्याच्यावर चालला भाऊ आता कल्टिवेटर करायला. अहो मोठे पाटील गावातल्या लोकांच्या वावरातली कल्टिवेटर करायची राहिली, दुसऱ्या गावात कल्टिवेटर करायला पाठवायला का म्हणलं ट्रॅक्टर, ते जाऊ द्या म्हणलं तिकडं, तो घुसला म्हणलं चुलीत फेका तिकडे त्या माणसाले. हा पहिलं म्हणलं माझ्या वावरातली कल्टिवेटर करून द्या. पण शांताराम भाऊ त्यांना ऍडव्हान्स मध्ये पैसे दिले म्हणलं पाचशे रुपये, हा मी का सांगेन त्याले मग? तो आला माझ्या घरी तर मग मी का सांगेन त्याले? तो म्हणून चटत दिली म्हणून मोठे पाटील तुम्ही ना. मोठे पाटील मंतर मारायला लागतेस का? शेकडो मंतर आहे म्हणलं आपल्याकडे मारायले. हा टोपी द्यायला काही लागत नाही ना. आला बी तो माणूस सांगून द्यायचं ट्रॅक्टरमध्ये बिगाडी आली होती म्हणा, दुरुस्त करायला नेला होता म्हणा ट्रॅक्टर, तर उद्या येतो म्हणा कल्टिवेटर करायला, असं सांगून द्याचा. ठीक आहे शांताराम भाऊ, टोपी तर मारतोच म्हणा मी. ठीक आहे घेऊन जा मग ट्रॅक्टर. हा किती दोन घंट्याचं आहे का म्हणलं कल्टिवेटर करायची? हो दोन घंट्यात होऊन जाते म्हणलं कल्टिवेटर करून. ब्रो तू एक काम कर, शांताराम भाऊच्या वावरात जा, ते काय तर कल्टिवेटर करून दे म्हणलं वावरातली. आणि त्याच्यानंतर म्हणलं ते घरी आणतो ट्रॅक्टर, आपण काय तर ते स्टेरिंगचं ते पाहून घेऊ म्हणलं मग मेकॅनिकल बोलून.
ठीक आहे मोठे पाटील, चल का शांताराम काका, चल लवकर.
तुळशीराम भाऊ माय बीन ह्या दोन चार दिवसापासून हा आबाडामध्ये पाण्याचा रंग जास्त दिसू राहिला बा मला, मौसम खराब झाला. हा चार वाजले तिकडं म्हणलं पाण्याचा मौसम होऊन जाते. सरपंच साहेब हे का ह्या वर्षीची गोष्ट आहे का? दरवर्षी तेच राहते म्हटलं. हा चार वाजले पाच वाजले का आबाड उठला इकडं, पाण्याचा मौसम झाला, ह्या वर्षी तेच आहे. कुठं चाललं का देवलाल भाऊ? नाही हो सरपंच साहेब, ते शांताराम भाऊ न कल्टिवेटर लावली आहे म्हणते ना, हा तर मला थोडेसे मारून घ्यायचे कल्टिवेटर म्हणून चाललोय म्हटलं. शांताराम भाऊ कल्टिवेटर करू आला ट्रॅक्टर ना, कायले कोणतं काम आहे रे भाऊ आता? हा डायरेक्ट म्हणलं नागरटीच करायला पाहिजे होती.
कायले शांताराम भाऊ कल्टिवेटर मारूवाला वावरात तेवढं काही आपल्याला माहित नाही, पण मला कल्टिवेटर म्हणजे ते पालक ते मेथी लावायची आहे मला, पालक मेथी उन्हाळ्याची, म्हणून मी कल्टिवेटर करून टाकतो म्हणलं अर्धा एकरमध्ये. आई बिन आता आणलाच आहे म्हणलं इकडं शांताराम भाऊन कल्टिवेटर, तर मी मारून घेतो म्हणलं थोडीशी जागा. हा ते म्हणलं तिकडं जास्त म्हणलं भगाड झालाय ते कचरा कुचरा, तिथं मी कल्टिवेटर मारून घेतो. चला ना मग आता शांताराम भाऊच्या वावरातच, हा तुम्ही मारून घ्यायचा म्हणलं कल्टिवेटर तुमच्या वावरात, न मी मारून घेईन. चला ना. चाल बरं.
अरे बाबा शिवलाल भाऊ ट्रॅक्टरच्या समोरून अलग होणार रे बाबा. अजून म्हणलं शांताराम काका इकडे येईन तर कायले थांबवलं म्हणून ट्रॅक्टर. हा फुकटचे पैसे आहे का म्हणून मायापाशी? अलग होणार बा, अलग होणार.
बे त्याला काय जब रे माया वावरात म्हणलं ते थोडीशी म्हणलं कल्टिवेटर मारून दिले का, आता इकडं ट्रॅक्टर आला आहे तर.
शिवलाल भाऊ इकडे शांताराम काकाचीच म्हणलं कल्टिवेटर झाली नाही मारून वावरात, तू या वावरात केव्हा येईन मी? हा पुन्हा म्हणलं या ट्रॅक्टरचा स्टेअरिंग झालाय म्हणलं खराब, हा येले दुरुस्त करायला लागते. हा मोठ्या मुश्किलनं म्हणलं शांताराम काकाच्या वावरात कल्टिवेटर मारायला आलो आहे मी. पहिले एवढी मारून घेतो, घरी जातो, त्याच्यानंतर म्हणलं स्टेअरिंग दुरुस्त करतो, मग पाहू.
अबे थोडीशीच मारायची आहे ना बे, हा थोडीशी म्हणलं अर्ध्या घंट्याची आहे, अर्ध्या घंट्यात म्हणलं होऊन जाते.
शिवलाल भाऊ तुला अर्धा घंटा कल्टिवेटर मारायची आहे का एक घंटा का बंदा दिवस, मला काही करायचं नाही. तू एक काम कर, तुला जर कल्टिवेटर मारायचीच असन तू घरी जा मोठे पाटलाच्या आणि मोठे पाटलाला विचार का मला बाबा कल्टिवेटर मारायचे म्हणा अर्ध्या घंट्यासाठी, तर काय म्हणते मोठे पाटील जर हो म्हणन ते मारून देतो.
अबे आता घरी जाईन जाले याले किती वेळ होती बे, हा त्याच्यापेक्षा म्हणलं इकडल्या इकडं मारून दे ना बे.
नाही रे बाबा शिवलाल भाऊ इकडल्या इकडे मारून देईन, नाही ट्रॅक्टरला म्हणलं काही कमी जास्त झालं तर हा भरपाई की कोण देईन म्हणलं ट्रॅक्टरची, स्टेअरिंग खराब आहे ना त्याचा. नाही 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 ते बाबा ते नाही जमत, तू घरीच जा.
अबे कोण बेले का झबरे, ट्रॅक्टर कायले थांबवला आहे का? पैसे का फुकटचे का मायवाले? हा ट्रॅक्टर कायले थांबवला आहे?
शांताराम काका मला कायले म्हणतो तू, त्या शिवलाल भाऊले सांग ना. हा अर्ध्या घंट्यापासून त्या ट्रॅक्टर समोर उभा आहे, त्याला म्हणतो अलग हो तर अलग नाही होत बा. हा मला नको सांगू त्याला म्हण.
कोण बेले का शिवलाल, कोण काय झालं त्या ट्रॅक्टर समोर म्हणलं काय उभा आहे तू? शांताराम भाऊ मला ट्रॅक्टर समोर उभं राहायची काही गरज नाही, मी त्या झबऱ्याला म्हणून राहिलो आहे बा मायवाली कल्टिवेटर थोडंसं अर्ध्या घंट्याची आहे ते करून दे. तर झबऱ्या म्हणते मोठे पाटलाला विचारून ये म्हणते घरून. मग आता हेच गोष्ट मला भैसबाजी चालू होती. अबे लेका शिवलाल, माया वावरातलीच म्हणलं अजून कल्टिवेटर झाली नाही न तू या वावरात म्हणलं कवा येईन म्हणलं तो ट्रॅक्टर घेऊन, हा ना तो काही म्हणलं ट्रॅक्टरचा मालक होय, तू जाणं म्हणलं मोठे पाटलाला विचारून घे. काय काय शांताराम भाऊ जवळ जवळची वावरं आहे म्हटलं आपली, हा एका शिवारात न काय म्हणलं मदत नाही करू राहिले तुम्ही. अरे अर्ध्या घंट्यासाठी कल्टिवेटरसाठी मला मोठे पाटलाच्या घरी जाणं परवडून का आता? अबे लेका शिवलाल तू जा नाहीत नको जाऊ, पण ट्रॅक्टरच्या तू म्हणलं समोरून आलो गो, हा मायावाली कल्टिवेटर होऊ दे म्हणलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते करत बस जा. हा जा म्हणलं आलो का बरं तू. ठीक आहे शांताराम भाऊ मी येतो म्हणलं अर्ध्या घंट्यामध्ये, हा अर्ध्या घंट्यामध्ये ट्रॅक्टर घेऊन जातो मग मी. काय तू अर्ध्या घंट्यात ये बा, तेव्हा म्हणतो माईवाली कल्टिवेटर होऊन जाते, जा तू, हा जा लवकर ये म्हणलं अर्ध्या घंट्यात ये.
पहिले काय जबरे ट्रॅक्टर कायले थांबवला होता या मेंटल माणसासमोर? हा
आम्ही शांताराम काका आता शिवलाल भाऊच म्हणलं ट्रॅक्टर समोर आला तर मी काय त्याच्या उरावर घालणार आहे बाबा ट्रॅक्टर?
मी का म्हणतो अर्ध्या घंट्याचे पैसे देणार नाही म्हटलं, समजला का? अर्धा घंटा म्हणलं तू उभा होता या ट्रॅक्टर घेऊन, मी देणार नाही म्हणलं ते पैसे वरचे.
बाबा शांताराम काका अर्धा घंटा मी उभं होतो कोणी ट्रॅक्टर घेऊन, तो म्हणलं अर्धा घंटा नाही धरत म्हणलं याच्यात. पहिलं दीड घंटा कल्टिवेटर केली आणि अर्धा घंटा आता थांबलो, अर्धा घंटा सोडून म्हणलं दीड घंटा झाली आहे, आता अर्ध्या घंट्यात म्हणलं कल्टिवेटर होऊन जाते म्हणजे दोन घंटे.
तेच म्हणतो म्हणलं जबऱ्या, नाही तर लावशील म्हणलं अडीच घंटे, जमणार नाही ते.
काम तो शांताराम काका आता मला म्हणलं जोरशी म्हणलं भूक लागली आहे, मी घरून म्हणलं नाश्ता करून बी नाही आलो आहे, तर मायाने आता ट्रॅक्टर काही चालवणं जमून नाही राहिलं, तर मला आता जेवण करायचं आहे बा.
बे मग डब्बा आणलाय का म्हणलं तुला जेवणाचा?
डब्बा कुठं आणला म्हणलं जेवणाचा, डायरेक्ट म्हणलं मोठे पाटलाच्या घरून म्हणलं तू या वावरातच आलो म्हणलं कल्टिवेटर माराले, डब्बा नाही आणला मी ना.
तुला भाकरीचा डब्बा नाही आणला तर जेवण कुठं करतो मग? घरी जाता का म्हणलं आता जेवण करायला?
हो, आता घरी नाही तर काय आता, आता घरून म्हणलं जेवण करून येतो, त्याच्यानंतर मारतो म्हणलं कल्टिवेटर. भूक लागली आहे पहिलं, ते जमून नाही राहिलं म्हणलं ट्रॅक्टर, जेवण करून येतो म्हणलं घरून.
बे आता काय जेवण करायला घरी जातं बे? माय बी आता किती वेळ होईल म्हणलं, घरी जाशील अर्धा घंटा झाली, अर्धा घंटा याली ना अर्धा घंटा जेवण करायला, मग दीड घंटा गेला. तेव्हा पण मी का इथं का माशा मारू हजामत करू का म्हणलं?
आता शांताराम काका तू माशा मार नाही तर कोणाची हजामत कर, मला काही करायचं नाही, पण मला जेवण करायला जायचं आहे घरी.
माय बी नापतच आली म्हटलं आता. आता तुला लागली म्हणलं भूक, हा आता तू काही ट्रॅक्टर चालू नाही शकत, आता तू घरी जाशील कवा येशील कवा, माय बी नापतच आली म्हणलं आता. मी का म्हणतो तुला झुणका भाकर चालते म्हणलं, झुणका भाकर हा जमते का मला, आवडते का तुला झुणका भाकर?
अरे बापा बापा झुणका भाकर का? अरे एक नंबर फेवरेट आहे मला मायावली झुणका भाकर. हा काहून आणली आहे का?
पहिले का पोट्या इथं कुठं झुणका भाकर आणली आहे बे? अबे लेका इथं आपल्या जवळपास म्हणलं दोन किलोमीटरवर ते हॉटेल नाही आहे काय? हा तिथं म्हणलं मस्त झुणका भाकर भेटते, तर चाल मग तिथं. हा वेळ बी नाही होत, लवकरच्या लवकर जाऊ घेऊन जाऊ म्हणलं खाऊन. काय घरी जाता आता?
त्या हॉटेलवर का? मग आय बिन तिची झुणका भाकर चांगली नाही लागत बा मला. मग हाय बी मागं खाल्ली होती मी ना एक वेळा, तिची चांगलीच नाही राहत. ते कसं बेसन राहते कसं काय राहते ते बेसन बरोबर नाही बनवत, लोणचं नाही देत ना मिरच्या नाही देत.
बे जबऱ्या किती दिवसाच्या पहिला तू खाल्ली होती झुणका भाकर तिथं त्या हॉटेलवर?
का मी ना दोन एक महिन्या पहिलं खाल्ली होती मला झुणका भाकर, दोन महिन्या पहिलं.
बे तर दोन महिन्या पहिलं खाल्ली होती तेव्हा म्हणलं त्या हॉटेलवर जो कुक होता म्हणलं शेफ, हा तो बनवणारा, तो तेवढा खास नाही होता. आता नवीन आला का तिथं झुणका भाकर बनवाली, म्हणून म्हणतो एक नंबर बनते म्हणलं ती. आता चालतं का तुला खायचं आहे का?
ठीक आहे मग आता चांगली बनवतेस म्हणतो झुणका भाकर, तर चाल मग खाऊनच घेऊ ना.
अरे झाली का का कल्टिवेटर मारून शांताराम भाऊ?
अरे बाबा सरपंच साहेब, देवलाल भाऊ, बापा कसे काय रे भाऊ इकडं?
काही नाही का शांताराम भाऊ, तू आता आणलास म्हणलं ट्रॅक्टर कल्टिवेटर मारायला इकडं, तर आम्ही मारून घेतो म्हणलं थोडी थोडी जागा. हा आम्हाला ते थोडंसं म्हणलं ते संभार उंबार मी टाकून देतो.
ठीक आहे ना सरपंच साहेब, आता मायवाली अर्धा घंटा कल्टिवेटर राहिली आहे, ती मारून घेतो, मग घेऊन जा म्हणलं तुम्ही कल्टिवेटर मारायले.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, मग काहून थांबला म्हणलं ट्रॅक्टर?
सरपंच साहेब ह्या पोट्याला लागली आमची झबऱ्याला जोरसे भूक. हा ह्या म्हणते आता मी ट्रॅक्टर चालवत नाही तर मी घरी जातो म्हणते जेवण करायला, मग येतो म्हणते. मी म्हणतो लेकाली घरी कवा जाशीन येशीन कवा, त्याच्यापेक्षा आपल्या ह्या दोन किलोमीटर अंतरावर एक हॉटेल आहे ना, तिथं मस्त झुणका भाकर भेटते, तिथंच म्हणलं चाल म्हणतो येले.
हो बरोबर आहे ना शांताराम भाऊ, आता घरी जाणं आणि येणं म्हणलं टाइमच होते. हो या हॉटेलवर म्हणलं मस्त झुणका वगैरे भेटते, मी नाही खाल्ली होती.
चालतं का बेले काय झबऱ्या झुणका भाकर खाले? हा सांग लवकर.
किती वेळा सांगू, चाल ना लवकर झुणका भाकर खाले.
चला मग सरपंच साहेब, देवलाल भाऊ, हा चला म्हणलं झुणका भाकर खाले, मी खाऊन घेईन तुम्ही खाऊन घ्या म्हणलं एक एक, हे पोट्ट खाते, चला ना.
ठीक आहे शांताराम भाऊ, आता आता काम तर कोणते आहेच नाही, चला मग आता सगळे मिळून खाऊन घेऊ म्हणलं झुणका भाकर, चला.
बोलो ना का शांताराम काका, लवकर बोलो ना झुणका भाकर. मग अभिन अर्ध्या घंट्यापासून बसलाय मला या टेबलवर, झुणका भाकर अजून आलीच नाही. बोलो ना लवकर.
अबे लेका टकल्या तोंडाच्या पोट्ट्या, माझ्या बापाचा हॉटेल होय का बे? हा का तुझ्या घाईने येणार आहे म्हणलं झुणका भाकर? हा त्याच्या आरामाने शिन्न ते.
शांताराम काका अर्धा घंटा झाला ना, मा अभिन अर्ध्या घंट्यापासून यायची का झुणका भाकर झालीच नाही बाबा. हा आवाज दे बरं त्या वेटरले.
बे, घाई नको करू ना, आलो आहे ना आता हॉटेलवर, आता खाणंच आहे म्हणलं झुणका भाकर. हा शांत राह ना.
शांताराम काका शांत नाही राहू शकत म्हणलं माणूस, पोटामध्ये म्हणलं कावरे बोंबलू राहिले म्हणलं, काव काव ते गडगड गडगड करू राहिलाय. जेव्हापर्यंत पोटामध्ये झुणका भाकर जात नाही तेव्हापर्यंत म्हणलं ते कावरे बोंबललं तसेच राहणार आहे गडगड, म्हणून म्हणतो थोडसा लवकर पाय.
थांब म्हणलं थोडसा, बोलतो म्हणलं त्या वेटरले. ए भाऊ, अरे झालीच नाही का म्हणलं झुणका भाकर? हा माय बी अर्धा घंटा झाला ना, अर्ध्या घंट्यापासून इथं माशाच मारवलो आहे, झालीच नाही का? ए भाऊ इकडे म्हणलं.
माय बी नाही का बैर आहे का जे माय बी एवढा बोलू राहिलाय तू तरी येऊन नाही राहिलाय. माय बी थांब बरं मी बोलतो बरं. ए भाऊ त्या माय का बैर आहे का रे बा, इकडे म्हणलं इकडं.
हा, बोला भाऊ. अरे काय बोला, अर्ध्या घंट्यापासून झुणका भाकर सांगितले आहे ना, ऑर्डर दिला आहे ना, मग काहून झालीच नाही का अजून झुणका भाकर? हो काकाजी वेळ लागते ना थोडसा. हा वेळ लागते म्हणलं, कायचा वेळ लागते म्हणलं झुणका भाकर करायले? हा भाकर करणं आहे, ते बेसन करणं आहे, कांदा आहे, मिरची आहे, ते लोणचं आहे म्हटलं, बस एवढंच तर पाहिजे ना, काय जा वेळ लागते तुम्हाला? बस म्हणलं काकाजी आता आणून देतो म्हणलं तुम्हाला झुणका भाकर, बस बस झालंच आहे म्हणलं, आता आणून देतो थांबा. अरे बा लवकर, माझ्या सोबताला म्हणलं जोरशी भूक लागली आहे, त्याच्या पोटामध्ये कावरे बोंबलू राहिले आहे, लवकर झुणका भाकर आणून देते, जा लवकर.
शांताराम काका अर्धा घंटा इथं बसलो, अर्धा घंटा झुणका भाकर खाले लागन किंवा एक घंटा लागन म्हटलं, तेव्हापर्यंत मी घरी जात होतो जेवण करायले, वापस येत होतो. आता म्हणतो कल्टिवेटर होत होती, इकडं आणलं म्हणलं तुला हॉटेलवर झुणका भाकर खाले.
बे आता चुप राहतं तू, का मायावाला दिमाग खाऊ नको तू जास्त. आता आता आलो आहे ना म्हणलं हॉटेलवर, आता झुणका भाकर खाऊन घे म्हणलं चुपचाप.
हो आता झुणका भाकर तर खास लागन, आता आलो आहे तर.
पेले का पोट्टे झबऱ्या, तो आणून राहिला म्हणलं झुणका भाकर, तो दिसला का? तो आणून राहिलाय, पाय पाय तिकडं.
आण रे बाबा आण म्हणलं लवकर, आण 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 लवकर.
घे बे पोट्टे, आता लय भूक लागली होती ना तुझ्या पोटात म्हणलं कावरेन ते गडगड गडगड करे ना. घे म्हटलं, आता आली म्हणलं झुणका भाकर. आता तुला किती झुणका भाकर खायची आहे तर खा म्हटलं.
हो आता खातो ना बाबा झुणका भाकर. हा तुम्ही खा, मी खातो.
या हो सरपंच साहेब, करा म्हणलं चालू. हा झुणका भाकर आता तुमच्या समोरच आहे. घ्या म्हणलं लवकर लवकर खा आणि चला मग लवकर कल्टीवर मारायचे.
हो म्हटलं शांताराम भाऊ, आता खा तर लागणच. घ्या मग करा म्हणलं, सगळे चालू करा.
काय देवलाल भाऊ, लाजू नको म्हणलं इथं, तुला जेवढी झुणका भाकर खायची आहे तेवढी खा.
ठीक आहे लाजू म्हटलं शांताराम भाऊ, मग आम्ही मला झुणका भाकर तर एक नंबर आवडते बा. हा मी खातो.
बस आता आपल्या मित्राला सांगून देतो म्हणलं झुणका भाकर खाली येत असन तर बोलून घेतो ना तेले बी.
हो बोलून घे म्हणलं, बोलून घे.
या म्हटलं मित्रांनो, झुणका भाकर घेतली आहे म्हणलं. हा या लवकर, तुम्हाला जर आवडत असन या म्हटलं, थांबलो आहे तुमच्यासाठी. हा तुमच्यासाठी म्हणलं अजून ऑर्डर करतो म्हणलं झुणका भाकर, या लवकर. हा सांगा मग आजचा व्हिडिओ कसा का वाटला तुम्हाला? चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतं नमस्कार. खातो म्हणलं आता झुणका भाकर, मस्तपैकी झुणका भाकर.